Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजेच मुंबई आग्रा महामार्गावरील चांदवडच्या राहुड घाटामध्ये नऊ ते दहा वाहने हे एकमेकांवर आदळल्याने भीषण असा अपघात झालेला आहे आणि त्याबाबत प्राथमिक माहितीनुसार सविस्तर असे की चांदवड मुंबई आग्रा महामार्गावरील राहुड घाटात आज दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे आणि या अपघातात आठ ते नऊ वाहने एकमेकांवर आदळल्याने मोठे नुकसान झाले असून या दुर्घटनेत एका महिलेचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तसेच अनेक जण गंभीररित्या जखमी झाल्याची देखील प्राथमिक माहिती समोर येत आहे. प्राथमिक माहितीनुसार घाटात झालेल्या एका अपघातातील वाहन क्रेनने हटवण्याचे काम सुरू असताना हा दुर्दैवी प्रकार घडल्याचे समोर आले आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. घटनास्थळी स्थानिक ग्रामस्थांनी मदतीसाठी तात्काळ धाव घेतली असून चिंचवे आणि उमराणे गावातील नागरिक मदत कार्यात सक्रिय झाले आहेत. अपघातातील जखमींना चांदवडमधील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची देखील माहिती समोर येत आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून बचाव कार्य सुरू केले आहे. सध्या या अपघाताचा पुढील तपास सुरू असून वाहन चालकांमध्ये या घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या अपघातासंबंधी अधिक माहिती लवकरच महाराष्ट्र क्रांती न्यूजवर प्रसारित केली जाईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, चांदवड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.